भगवंताच्या प्राप्तीकरिता भगवंतांनी सुंदर असा नरदेह आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. आणि मनुष्य जन्म घेऊन सुद्धा जर भगवंताचं आपण भजन केलं नाही तर मग सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. महाराज म्हणतात हा जन्म वाया जाईल, पण कधी वाया जाईल? जर हा जन्म प्राप्त होऊन जर आपण भगवंताचं भजन करणार नाही तर हा जन्म वाया जाईल. म्हणून हा जन्म वाया जाऊ नये म्हणून जीवनामध्ये भगवंताची भक्ती केली पाहिजे. कारण भगवंताची भक्ती करण्यातच मनुष्य जन्माची खरी सार्थकता आहे, मनुष्य जन्माचं खरं कल्याण आहे. म्हणून कृष्ण भक्ती परम श्रेय असं वेदव्यासजी वर्णन करून सांगतात. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखियला. या डोळ्याने भगवंताला पाहावं, या कानाने भगवंताचे चरित्र ऐकावे, या कानाने भगवंताचे गुणानुवाद ऐकावे, या मुखाने भगवंताचं नामचिंतन करावं, या मनाने भगवंताचं स्मरण करावं, या पायाने भगवंताची वारी करावी, भगवंताच्या भजनामध्ये आपल्या हाताने टाळी वाजवावी, तर खरं मनुष्य जन्माचं सार्थक आहे, मनुष्य जन्माचं श्रेय आहे.
जीवना दो दिन का मेहमान, अब तुम कब सुमिरोगे राम, अब तुम कब सुमिरोगे राम, अब।